मित्रांनो, आपण जाणून घेऊयात आज कांदा बाजार भावाची काय परिस्थिती आहे, काही सुधारणा आहे का, का वाढ आहे का? मित्रांनो, आज आपण सुरुवातीला लाल नवीन कांदा आणि जुना कांदा लिलाव पाहणार आहोत. आणि मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक जर पाहिली तर 155 गाडी आवक आहे. आवक ही पुन्हा कमी झालेली आहे. आणि मित्रांनो, सध्या मार्केटमध्ये लाल कांदा हा हळूहळू येतोय, पण खूपच कमी प्रमाणात येतोय. जाणून घेऊयात आज कांदा बाजार भावाची काय परिस्थिती होते. पण मित्रांनो, आपल्याला आता अपेक्षा आहे ती म्हणजे बांगलादेशमध्ये कांदा निर्यात जर सुरू झाली तर 2 ते 3 रुपयाने सुधारणा होईल. याकडे सध्या शेतकऱ्यांचं लक्ष आहे आणि शेतकरी वाट पाहत आहेत की बांगलादेशचा नवीन IP कधी निघेल. पण मित्रांनो, अद्यापही काही ठोस असा निर्णय झालेला नाही. त्यामुळे सध्या बांगलादेशमध्ये निर्यातीची कुठलीही बातमी आलेली नाही. मित्रांनो, आज लिलाव जे आहे ते उशिरा सोलापूरमध्ये सुरू झाले आहेत, कारण तिथं एक भावपूर्ण श्रद्धांजलीचा कार्यक्रम होता, त्यामुळे लिलाव जे आहे ते उशिरा सुरू झाले आहेत. शिवाजी आड नमस्कार, आप्पासाहेब खेडकर तुम्हाला पण नमस्कार. मित्रांनो, सर्वात एक विनंती आहे सर्वांना की व्हिडिओ पाहत असताना जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ दररोज सोलापूर येथून दाखवण्याचा प्रयत्न करत असतो, कारण शेतकऱ्यांसाठी उपयुक्त आहे. आज कांदा बाजार भावाची काय परिस्थिती असते आणि जवळ आपल्या शेतामध्ये बसून आपल्याला अपडेट, घरी बसून अपडेट मिळतं, त्यासाठी आपण दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, 10 वाजून गेले आहेत तरी आणखी निलावला सुरुवात झाली नाही, कारण कार्यक्रम आता संपला आहे, पूर्ण झालेला आहे, त्यामुळे निलावला आता सुरुवात होत आहे. जाऊयात पुढे आपण आणि बाजारभावाची काय परिस्थिती आहे आपण जाणून घेऊयात. आप्पासाहेब खेडकर, नमस्कार तुम्हाला पण. मित्रांनो, आज आवक आहे 155 गाडी आणि त्यामध्ये पांढऱ्या कांद्याची आवक आहे 8 गाडी आणि नवीन लाल कांद्याची आवक ही 2 ते 3 गाडी असू शकते, कारण सध्या कांदा हा खूपच कमी येतोय. मित्रांनो, मागील बऱ्याच वर्षात तुलनेमध्ये जर पाहिलं तर नोव्हेंबरच्या सुरुवातीच्या आठवड्यामध्ये भरपूर सारी आवक यायची आणि लाल नवीन कांदा हा मार्केटमध्ये भरपूर यायचा, पण यावर्षी मात्र नवीन लाल कांदा मार्केटमध्ये येत नाही आहे. मित्रांनो, सर्वात अगोदर आपण लाल नवीन कांद्या लिलाव पाहायचा का उन्हाळ कांद्याचा जो चाळीतला कांदा आहे त्याचा लिलाव पाहायचा, कमेंट करा. हो. मित्रांनो, घंटा हे वाजलेली आहे, जाऊयात आपण आणि बघूयात काही सुधारणा होते का, काही वाढ होते का. मित्रांनो, 2 मिनटं थोडा वेळ लागला, कारण थोडा नेटवर्क प्रॉब्लेम झाल्यामुळे आपण पुन्हा हा व्हिडिओ सुरू होण्यासाठी वेळ लागला आणि जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो, आज लिलाव जे आहेत ते उशिरा सुरू झाले आहेत. वेळ झाला आहे 10 वाजून 43 मिनिटे.
मित्रांनो, कमेंट करा, सुरुवातीला आपण लाल नवीन कांद्याचे लिलाव पाहायचे का चाळीतल्या जुन्या कांदे लिलाव पाहायचे? आणि मित्रांनो, आणि आपण हायेस्ट मार्केट काय जातं आणि सरासरी मार्केट काय आहे आपण शेवटी नक्की सांगूयात. मित्रांनो, गरवा कांदा सुद्धा नवीन मार्केटमध्ये सध्या भरपूर येतोय, बघू शकता. नवीन कांदा आहे, गरवा कांदा आहे. मित्रांनो, कमेंट करा की सुरुवातीला आपण कोणाचे लिलाव पाहायचे, नवीन लाल कांद्याचे पाहायचे का जुन्या कांद्याचे पाहायचे? सध्या चाळीतला कांद्या लिलाव चालू आहे. आपण चाळीतला कांद्याचा लिलाव बघूयात सुरुवातीला बरं का, आणि नवीन लाल कांदा पण आहे, त्याचाही लिलाव बघूयात. मित्रांनो, चाळीतला कांदा आहे, काळा पडलेला आहे आणि 1200 रुपये चालू आहे. मित्रांनो, सुरुवातीला नवीन कांद्याचा लिलाव आणखीन चालू झाला नाही, पण आपण जुन्या कांद्या लिलाव बघूयात आणि 3 ते 4 मिनिटांमध्ये आपण लाल कांद्याकडे जाऊयात. मित्रांनो, सध्या हलक्या कांद्या लिलाव चालू आहे. बघू शकता, कांदा हा खूपच जास्त दिवस साठवून ठेवल्यामुळे त्याची पत्ती जी आहे ते पूर्णपणे डाऊन झाली आहे. आपल्याला एक नंबर क्वालिटीचा कांद्या लिलाव बघूयात, पुढे जाऊयात. आहेत मित्रांनो पुढे चांगले कांदे, बघूयात काय रेट जातो. 2 नंबर कांद्याचा लिलाव चालू आहे, 2000 रुपयेपर्यंत गेलेला आहे. 2 नंबर कांदा आहे, 2000 रुपयावरती पोचलेला आहे, 2000 रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, आपण कांदा बघूया जवळून कसा आहे तो, पण गर्दी खूपच दिसते. मित्रांनो, पुढे आहेत मोठे कांदे. या जे मोठे कांदे आहेत त्याचा आपण लिलाव बघूयात, हायेस्ट मार्केट काय निघतं आणि नवीन लाल कांद्याकडे जाऊयात. 1500 रुपये गोल्टी चालू आहे, 1650 रुपये, 1700 रुपयाने गोल्टी घेत आहे. 1750 रुपयेवरती गोल्टी गेली आहे. मित्रांनो, ह्या मोठ्या कांद्याचे आपण लिलाव बघूयात, वाढतोय का.
1800 रुपयाने गोलटी गेलेली आहे. बघूयात, हा पण गोलटा दिसतोय, बघूयात काय रेट जातो. 1900 रुपये चालू आहे, 1900 रुपये. 1925 रुपयाने 2 नंबर कांदा गेलेला आहे. मित्रांनो, हा कांदा जरा मोठा दिसतोय आणि क्वालिटी दिसते, बघूयात काय रेट जातो. 23 रुपयावरती गेलेला आहे, 23 रुपयाने गेलेला आहे कांदा, बघू शकता. इकडे पण थोडा लो क्वालिटी दिसते, पण 1900 रुपये चालू आहे. कांदा मोठा आहे. मित्रांनो, व्हिडिओ क्लिअर दिसतोय का? आणि माहिती आवडत असेल तर लाईक नक्की करा. 1800 रुपये चालू आहे, 1825 रुपयेवरती गेलेला आहे. मित्रांनो, कांदा थोडा मोठा असला, साईज चांगली असली तरी त्याची पत्ती जी आहे ते कलर जे आहे ते डाऊन झालेला आहे, मट्ट झालेला आहे आणि चाळीतला कांदा आहे. मित्रांनो, जाऊयात आपण आता नवीन नवीन कांद्याकडे जायचं आपल्याला बरं का. मित्रांनो, नवीन लाल कांदे लिलाव इकडं आहेत चालू, जाऊयात. मित्रांनो, इथं पण चाळीतलाच कांदा आहे, लाल कांदा आणखीन पुढे आहेत, लिलाव बघूयात आपण. जुन्या कांद्यात चिंगडीचा लिलाव चालू आहे, 750-800 रुपये चालू आहे. मित्रांनो, आणखीन नवीन लाल कांद्याकडे यायला वेळ लागणार आहे, कारण आडतीवाले तिथं आणखीन आलेले नाहीत. हो, किती गेले?
हा, 2700, 2700 रुपये दिले बघा.
2700 रुपये.
ओके मित्रांनो, हा मोठा कांदा आहे आणि क्वालिटी आहे, बघू शकता. 2700 रुपयाने गेलेला आहे. आपण नवीन लाल कांद्याकडे गेला असताना याचा लिलाव आताच झाला 2700 रुपयाने. मित्रांनो, ज्या कांद्याची क्वालिटी चांगली आहे, मोठा आहे आणि त्याची बुडका सुद्धा आहे आणि शेंडा सुद्धा ठेवला आहे, त्यामुळे जे टिकवण क्षमता जी आहे ते चांगले राहिलेले आहे. पाहू शकता मित्रांनो, याला बुडका सुद्धा तसाच आहे आणि शेंडा सुद्धा लांब कापल्यामुळे याची टिकवण क्षमता जास्त दिवस राहते, त्यामुळे याला 2700 रुपये एवढा भाव मिळाला आहे. मित्रांनो, 2100 रुपयाने पण गेलेला आहे, बघू शकता. 2000 किती हो, किती गेले हे? 2100, 2100, 2100. हा, 21. हा मित्रांनो, हा पण 2100 रुपये गेला आहे. कांदा मोकल साईज दिसतोय आणि क्वालिटी दिसते. जाऊयात पुढे आपण, आपल्याला नवीन लाल कांदा लिलाव बघायचा आहे. मित्रांनो, आपण सुरुवातीला सांगितलं होतं की आज बाजारभावामध्ये सुधारणा ही अपेक्षित आहे, तशी सुधारणा ही पाहायला मिळते. 2300 रुपयाने हा पुन्हा कांदा गेलेला आहे. इथं 1900 रुपये चालू आहे, 17.5 चालू आहे. मित्रांनो, आपण जाऊयात पुढे. नवीन लाल कांद्याकडे पण आणखी लिलाव आलेले नाहीत नवीन लाल कांद्यापेक्षा, त्यासाठी आपण जुनाच कांदा दाखवतोय. भारत पाटील होऊ शकते, 1800 रुपयाने गेलेला आहे. बघूयात हा मोठा कांदा आणि निघत येथून आता. 23 रुपये चालू आहे, 23.25 रुपये गेलेला आहे. मित्रांनो, कांदा मोठा आहे. मित्रांनो, आपण सुरुवातीला सांगितलं होतं की आज बाजारभावामध्ये सुधारणा अपेक्षित आहे. मित्रांनो, काल 25 रुपयाने गेलो होता. हे काय गेलं? 2200 रुपयाने हा कांदा जो आहे तो गेलेला आहे हिरा ट्रेडर्स यांच्याकडे. बघूयात हिरा ट्रेडर्स यांच्याकडे एक दोन लॉटचे लिलाव.
मित्रांनो, कांदा बघू शकता, 2200 रुपयांनी गेला आहे वीरा ट्रेडर्स यांच्याकडे. मित्रांनो, मोठा कांदा होतो 2300 रुपये गेला आहे. आता डागील कांद्याचा लिलाव चालू आहे. 2300 ते 350, 400 रुपयावरती गेलेला आहे. मित्रांनो, जाऊयात आपण नवीन लाल कांद्याकडे. आपला समजलं आहे की उन्हाळा कांद्याची बाजारभावाची काय परिस्थिती होती. मित्रांनो, आज नवीन लाल कांदा मार्केटमध्ये दिसत नाही. बघू शकता, सर्व चाळीतलेच कांदे आहेत हे. इथं असतात नवीन लाल कांदे, पण आज नवीन लाल कांदे काही दिसत नाहीत. बघू शकता. इकडं आहेत मित्रांनो, नवीन लाल कांदे आहेत, पण इथं लिलावाला खूपच वेळ लागण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण नवीन लाल कांद्यासाठी व्हिडिओ दुसरा नक्की बनवूयात. सॉरी मित्रांनो, थोडा वेळ लागला. मित्रांनो, दुसरा व्हिडिओ आपण थोड्याच वेळानंतर नवीन लाल कांद्याचा नक्की पाठवूयात, तो तुम्ही नक्की पाहू शकता. धन्यवाद.